नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहत आहात Dhairyasiddhi News. अघोरी विद्या, जादूटोणा, करणी भूतबाधा यासारख्या अंधश्रद्धेविषयी प्रशासनाने कितीही जनजागृती केली तरी समाजामध्ये असे प्रकार घडताना आपल्याला दिसत आहेत. त्यात एक प्रकार म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यामधील नरखेड या गावामध्ये घडलेला एका महिलेच्या जीवाशी तो बेतला आहे. त्या कुटुंबाशी व मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्याशी आमचे प्रतिनिधी शैलेश शिंदे यांनी चर्चा केली असता त्यामधून आपल्याला काय ऐकायला मिळते ते पाहूया.
अंधश्रद्धेच्या माध्यमातून जो प्रकार घडलेला आहे त्या संदर्भात सांगा.
मी अ, सुनीता सिद्धेश्वर उबाळेची मावशी आहे, सुनीताची. माझ्या मुलीला जावयानं माझ्या त्या नर ह्याला घेऊन गेलं माड्याला. माड्यामध्ये गणेश भांगे म्हणून कोण अ, बघणारा माणूस आहे तो. अ, त्या माणसाकडे घेऊन गेलं. मग त्या माणसाने माझ्या मुलीला भात दिला खायला, परत ते डोक्यावरती काय कडं ठेवलं, परत ते लिंब बिंब काहीतरी कापले आणि माझी त्या दिवसापासून मुलगी माझी बोलत नाही, शुद्धीवर नाही अजून. तिला घेऊन नरखेड, मोहोळ तालुक्यात आहे.
मुलीचं गाव गाव कोणतं?
मोहोळपासून बारा किलोमीटर अंतरावर गाव आहे तिचं. जावायचं नाव सिद्धेश्वर नागनाथ उबाळे नाव आहे. जावायनं आमच्या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून पोरीला घेऊन गेलं आणि त्या गणेश भांग्याने काय भात खाऊ घातलं आणि माझी मुलगी तेव्हापासून बेशुद्ध आहे. होम केलता मग त्या होमात जाळबीळ अचानकच लागलं म्हणून माझ्या
त्याच्यावरती उपचार वगैरे काय तुम्ही केला का?
दवाखान्यात नेले की जावायनी संशय खाऊन आम्ही माहेरच्यांनी करणी केले म्हणून ते बंधू महाराजाकडे घेऊन गेले तिला. तिची मावशी आहे, आई तर नाहीच त्या लेकरावाला, मीच सांभाळते, मीच करते सगळं. आणि ती दोन आरोपी आहेत ना, ते अं, फरार आहे ते म्हणून ते गावातच फिरतात. त्यांना का अटक करत नाहीत का माहिती पोलीस लोक. त्यांना पण अटक करावी आमची अशी मागणी आहे. त्यांना अटक करून जे काय आहे ते कायद्याने त्यांना सजा दिली पाहिजे. काय नाही, त्याला सजा मिळाली पाहिजे. जावायला मेन जावायला सजा मिळाली पाहिजे, पण ते माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
आज ज्या मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो काही अंधश्रद्धेच्या माध्यमातून जो काही अ, जादूटोण्याचा प्रकार समोर आलेला आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी मोहोळ पोलीस स्टेशनचे हेमंत शेंडगे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय प्रकार घडला व प्राथमिक माहिती काय व तपास कशा पद्धतीने चालू आहे?
ओके. मोहोळ पोलीस ठाणे येथे अ, फिर्यादी महिला नामे सुनीता सिद्धेश्वर उबाळे ही अ, नरखेडची राहणारी महिला कंप्लेंट देण्यासाठी पोलीस स्टेशनला आली. अ, तिची कंप्लेंट अशी होती की ती बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अ, तिचे पती आणि तिच्या इतर नातेवाईकांनी तिच्यावर अ, म्हणजे यापूर्वी पण वे- वेळोवेळी असा आरोप केला होता की तिच्या माहेरच्या लोकांनी करणी केलेली आहे, त्यामुळे दोघांमध्ये व्यवस्थित पटत नाहीये. मग ती करणी काढण्यासाठी माढा या ठिकाणी जाऊया असं म्हणून तिला माढ्याला एका बुवाकडे घेऊन गेले. त्या बुवाचं नाव आहे गणेश भांगे. मग ती तिकडे घेऊन गेल्यानंतर ना तिच्यावर अ, त्या ठिकाणी तिच्या डोक्यावर एक कडं ठेवलं आणि नंतर ना वेगवेगळे लिंबू वगैरे कट करून अ, त्याला वेगवेगळे रंग लावून अ, तिकडे अ, स्मशानभूमीकडे वगैरे ते टाकायला लावले आणि तिला काही पिवळा भात खायला दिला. तेव्हापासून तिला त्रास व्हायला लागला, असं गुंगीसारखं वाटायला लागलं. मग तिला इकडे आल्यानंतर ना काय असं झालं म्हणून विचारणा गेली असतं त्याला परत ते करणी भूत लागलेलं आहे विहिरीच्या बाजूचं, घराच्या बाजूला असणाऱ्या विहिरीवरचं भूत लागलेलं आहे असं म्हणून तिला ते भूत खेत काढण्यासाठी आणखी तिच्यावर काही मंत्रतंत्र केले आणि नंतर तिला छत्तीस तासात बरं होईल असं म्हणून पाठवून दिली, परंतु काही सुधारणा झाली नाही. मग त्यांनी मग वेगवेगळ्या दवाखान्यात गेले आणि मग नंतर प्रकृती सुधारणा झाल्यासाठी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलेली आहे. पोलीस स्टेशनला महाराष्ट्र नरबळी इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध कायदा दोन हजार तेरा या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातला मूळ आरोपी जो आहे गणेश भांगे माडा याला आणि ते ती जी फिर्यादी महिला आहे तिचे पती या दोघांना सध्या अरेस्ट केलेला आहे आणि दोन तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली असून पुढील तपास सुरू आहे.
ह्याच्यामध्ये एकूण किती आरोपीचा समावेश आहे?
सध्या तर याच्यामध्ये चार आरोपींचा समावेश आहे, अजून तपास चालू आहे. इतर कोणाचा काही त्यामध्ये रोल आहे का याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण या अंधश्रद्धेला बळी पडून यासाठी काय आव्हान करचाल?
अगदीच बरोबर. महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा आणि जादूटोणा प्रतिबंध कायद्याचं पूर्णपणे पालन केलं पाहिजे आणि जर एखाद्याला काही वेगवेगळे आजार असू शकतात तर त्या आजारावर उपचार चांगल्या डॉक्टरकडे जाऊन घ्यायला पाहिजेत. असे भोंदू बुवा आणि वगैरे यांच्याकडे जाऊन अनिष्ट आणि अघोरी प्रथांचा वापर नाही केला पाहिजे असं मी आवाहन करतो.
अशाच वेगवेगळ्या बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्यसिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा. नमस्कार.